अनिकेत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आजची या उसाटण्याच्या मैदानामधली मला तर वाटतं एक मोठी बिनजोड खरोखर आपल्या Rana आणि पबजीने करून दाखवले. एक चांगली बिनजोड झाली. आजच्या बिनजोड बद्दल सांगा ना, कशी काय शर्यत जमली?
आज गाडी जमली इथं मैदानात आल्यावर नाव ठेवलं होतं, पण नाव फिरवलं आणि दोन्ही बैल आमची सतत गुलालात होती आणि ही त्यांची आज 8वी शर्यत आहे, लगातार गुलालातच आहे.
खरोखर दादा आज आपण बघतोय बरेचसे मैदान झाले या सीझनला, ही जोडी एकदम टिकून पलते आणि खरोखर या जोडीने कमी कालामध्ये नाव केलं. आता बघायला भेटतं लगातार म्हणजे 8 गुलाल भेटलेले आहेत या जोडीला. बऱ्याचशा शर्यती बघितल्या, एकदम मागे सुटून पण ही जी जोडी आहे ना ती ओव्हरटेक करते आणि खरोखर या जोडीचा म्हणजे नादच नाही. आज एक चांगली मोठी मोठी गाडी झाली. आपला अपोजिटला कोण होता?
हरण्या हरण्या.
द्वारलीचा हरण्या,
द्वारलीचा हरण्या होता आणि त्याच्यासोबत ओके बादल होता.
मानेरेचा वादळ.
दादा खरोखर एक म्हणजे बघा एक महाराष्ट्रातला नामांकित नंदी आणि त्यांच्या विरुद्ध आपली आज शर्यत झाली.
सारसनचा Rana. हे शेटचं नाव आहे संजय शेठ.
एकदम मैत्रीपूर्ण शर्यत होती. शर्यतीबद्दल सांगा थोडंफार.
शेठचं नाव काय संजय शेठ.
गाडी चांगली पळाली, ते पण आपले मित्रच आहेत, द्वारलीवाले, हरण्यावाले, आणि गाडी आमची मैत्रीपूर्ण झाली.
नक्कीच आता कुठं ना कुठं तरी बघा या मैत्रीपूर्ण शर्यती होणे गरजेचं असतं. आज खरोखर आपला नंदी एवढा पळतोय आणि जोडी पण चांगली पळते. या जोडीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
जोडी गणपती बाप्पाकडे आणि आई एकविराकडे एकच प्रार्थना आहे का ही गाडी पाऊस पडेपर्यंत म्हणजे ह्या सीझनला आपल्या मुंबईमध्ये अशीच गुलाल करत राहू, या आई एकविरीच्या चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी हीच आमच्याकडे आमची प्रार्थना आहे देवा.
दादा आज pubg पण आणि Rana पण दोघे पण घाटावरती चांगले पळतात.
हो
ही गाडी मला तरी वाटतं घाटावर पळायला ना तरी पण एक नंबर स्पीड लागेल. काय वाटतं तुम्हाला?
हो, जरी आमचा Rana बारामतीत असेल आणि मानेरकरांचा आणि मुकुंद शेठ ठोंबरे यांचा pubg जरी सातारा भागात असेल तरी आम्ही तो पायरा जुळवून आणणार आणि जिथं मैदान असेल नामांकित मैदान तिथं ही गाडी तुम्हाला पळताना पावसाळ्यात पाऊस पळताना दिसेल घाटावर.
दादा आज आपण बघतोय खरोखर म्हणजे हरण्या बोललं तर एक मोठा नंदी आणि एक मनामध्ये असतच ना की शेवटी एवढी मोठी शर्यत पकडली आणि याच्या अगोदर पण बऱ्याचशा अशा मोठ्या मोठ्या शर्यती पकडल्या. शर्यती पकडताना म्हणजे काय तुम्ही मनामध्ये असतं किंवा कसं काय नियोजन असतं तुमचं?
नियोजन आपले दोन्ही बैल चांगले पळतात आणि बैल पळण्यापेक्षा दोन्ही मालकांचा एक जीव जिथं झाला तिथं दोन बैल हमखास पळणारच. यात एवढ्या वर्षाचा माझा तरी अनुभव आहे.
दादा Rana पण एवढे दिवस आपण
तर दादा आता ही जोडी आपल्याला परत पलताना दिसेल का?
हे ना,
ही जोडी आपल्याला परत पलताना दिसेल का?
नक्कीच ही जोडी येणाऱ्या काळात पळताना दिसेल. जोपर्यंत या गाडीचा गुलाल पडत नाहीये तोपर्यंत ही गाडी नक्कीच पळणार. आणि आज जी आपली गाडी झाली द्वारलीचे हरण्यासोबत बबलू शेठ, तेही आमचे चांगले मित्र आहेत, चांगले आमचे संबंध आहेत त्यांच्याशी. आज जी गाडी झाली मैत्रीपूर्ण झाली आणि आज आई सावराई मातेच्या आशीर्वादाने, तिच्या कृपेने आज आमच्या pubg बैलांनी निकालाचा बादशाह म्हणून ज्याची जी ओळख आहे त्यांनी आज दाखवलं निकाल घेऊन आणि एक चांगल्या प्रकारे pubg आणि सारसनच्या Rana ने आज गुलाल घेतला आणि सर्वांना आज आनंद साजरा करायचा एक चान्स दिला.
आता दादा जसे म्हणाले ही जोडी घाटावर देखील पलताना दिसेल, तर आपल्याला दिसेल का ही जोडी घाटावर पलताना?
हो, नक्कीच घाटावर पळताना दिसेल, का नाही, गाडी जुळून पळते. खालना गाडीला जो स्पीड आहे तो स्पीड स्टार्ट टू एंड राहतो आणि एकमेव बैल आहे जो pubg ला पुढेपर्यंत चांगला साथ देतो तो Rana. आणि नक्कीच ही गाडी पुढे येणाऱ्या काळात तीन फेऱ्यांना पण पळताना दिसेल.
तर दादा, आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता?
आज आपल्या गाडीवर ड्रायव्हर होते टेंबरीचे Praveen driver, Mumbai king Praveen driver. एक छान प्रकारे गाडी हाकलतात, त्यांचं नाव आहे आज मुंबई bailgada क्षेत्रामध्ये आणि आज त्यांनी एक गुलाल मिळवून दिला आज खूपच मोठी गाडी मारली.
तर आता pubg चं म्हणजे पुढचं नियोजन कसं काय असेल?
pubg चा पुढचा नियोजन आता बघूया. हीच गाडी सध्या तरी ही गुलालातली गाडी, ही गाडी सोडणार नाही आम्ही, हीच गाडी पळणार आहे आपली.
तर दादा धन्यवाद.
धन्यवाद तुमचं पण आणि मुलाखत घेतल्याबद्दल तुमचं पण खूप खूप धन्यवाद.